जाणून घ्या रात्री तळपायांना तेल लावून मसाज करण्याचे फायदे व कसे करावे. सकाळी पहा त्याचा चमत्कार अनुभव. बैठ्या जीवनशैलीमुळे पायांच्या स्नायूंची पुरेशी हालचाल होत नाही. दिवसभर पायात घट्ट बूट, सँडल घातल्याने, उंच टाचेची पादत्राणे वापरल्याने पायाकडील रक्तप्रवाहात अडथळे निर्माण होतात. त्यामुळे पायाचे स्नायू दुखावतात. पाय, पोटऱ्या, घोटे, टाचा दुखतात. यावर उपाय म्हणून रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट तेलानं किमान 10 मिनिटं पायाच्या तळव्यांना मसाज केल्यास पायाकडील रक्तप्रवाह सुधारतो. संपूर्ण शरीरातील पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा होतो. निरोगी आरोग्यासाठी रोज रात्री पायांच्या तळव्यांना तेलाचा मसाज करणं आवश्यक आहे. 2. दिवसभर बसून, उभं राहून, चालून शरीर थकतं. शरीराच्या विविध स्नायूंवर ताण येतो. पायही सुजतात. हा थकवा, ताण घालवण्यासाठी, पायाला आलेली सूज कमी करण्यासाठी पायाच्या तळव्यांना तेलाचा मसाज करावा. 3. रात्री झोपण्यापूर्वी पायाला मसाज केल्यास रक्तप्रवाह सुधारतो. दिवसभराचा थकवा निघून जाऊन रात्री शांत झोप येते. शांत झोपेसाठी पायाच्या तळव्यांना तेलाचा मसाज आवश्यक आहे. 4. शरीर दुखत असल्यास, एखाद्या अवयवाचे स्नायू दुखत असल्यास पायांच्या तळव्यांना तेलाचा मसाज करावा. पायांच्या तळव्यांना तेलाचा मसाज केल्यास मानदुखी, डोकेदुखी, पाठदुखी, मायग्रेन या वेदनांवर आराम मिळतो. 5. दिवसभर मूड चांगला राहण्यासाठी, उदासीनताच्या, डिप्रेशनची लक्षणं कमी करण्यासाठी रात्री पायाच्या तळव्यांना 4 ते 5 मिनिटं तेलाचा मसाज करावा. श्री स्वामी समर्थ.